Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
की तुम्हाला सांगितलं होतं की अंमलबजावणी करतो, मग तुम्हाला जे आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन मला असं वाटतं की शिंदे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यावेळेला आश्वासन दिलेलं होतं. तुम्हाला असं वाटतंय का की सरकार बदललं त्यामुळं आश्वासनाची पूर्ती होत नाहीये? तुमची भावना काय त्याच्याबद्दलची?
नाही, होऊच देत नाही. त्यावेळेसही काम करू दिलं नाही शिंदे साहेबाला, नाही ना अजितदादाला नाही काम करू देत नाही. ते मराठीच्या कोणत्या नेत्याला काम करू देत नाहीत आणि मराठीच्या अधिकाऱ्यालाही काम करू देत नाहीत. सगळ्यांना अडचणीत आणलं जातं.
हम्म
हे सत्य आहे, मी बोलतोय, हे सगळ्यांना पटतंय. भाजपमधल्या मराठ्यांच्या आमदार मंत्र्यांना सुद्धा त्रास आहे, त्यांना सुद्धा काम करू दिलं जात नाही.
हम्म हम्म
हे मी बोलतोय हे पदाधिकाऱ्यांना पटतंय त्यांच्या आणि कार्यकर्त्याला पण पटतंय. हे पण आता devendra fadnavis आणि दुसरं कोण
कोण कोण काम करू देत नाहीयेत पण का तुम का त्यांचं काय वैर आहे मराठा समाजाचे असं तुम्हाला वाटतंय?
नसतं वैर तर आम्ही शांत बसलो होतो ना अंतरवालीत.
हम्म
का गोळ्या घातल्या आम्हाला?
हम्म
काय कारण आहे त्याचं?
हम्म
मी उत्तर देतोय का? कारण ज्यांनी आम्हाला मारलं, ज्यांनी प्राणघातक हल्ला केला, ती पण आमची आईच होती ना.
हम्म
तुमच्या घरातली दोन लाखाची साडी घालती म्हणून तुमची आई आमची फाटक्या कपड्यातली आई नाही का?
हम्म
ती का देशाला पोसत नाही का कष्ट करून?
हम्म
अन्नधान्य पुरवत नाही का सगळ्याला?
हम्म
तुमची ती आई आणि आमची ती आई नाही, ही कोणची भूमिका? रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या लोकांना
पण त्याही वेळेला तुम्ही म्हणजे बोलला असं जाते की बघा त्यावेळेला मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, तुम्ही शिंदे साहेबांवरती टीका न करता थेट फडणवीसांवरती टीका केली. आता आता खरं तर मुख्यमंत्री फडणवीस आहेत, तुम्ही फडणवीसांना टार्गेट करतायत, पण त्याच सरकारमध्ये दोन मराठा नेते आहेत ना, दोन उपमुख्यमंत्री आहेत, ते मराठा आहेत, मग तुम्ही त्यांच्यावरती का बोलत नाही? तुम्ही हेतू पुरस्सरपणे टार्गेट करताय देवेंद्र फडणवीसांना असा आरोप होतोय.
नाही. आता आरोप करणारच ना, ज्यांना त्यांचे गोणी भरलेल्या बुटाला चाटायची आहे ते करणारच ना.
हम्म हम्म
त्यांना ज्यांना आई बहीणच कळत नाही, ज्यांना जातच कळायना, जातीचा सन्मान वाढवणच कळाना, त्यांना आम्ही काय करू शकत नाही.
हम्म
devendra fadnavis टप्पर आहे का कोणत्या पोलिसाची? ते नाही म्हणल्यावर कोणाची टप्पर आहे का?
हम्म
अहो नेत्याची टप्पर नाही.
हम्म
सकाळी ईडी लावली तर संध्याकाळी रातभर बाथरूमात बसतंय ती.
हम्म हम्म
मोठ्यातला मोठा नेता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच भाजपात गेलेलं दिसतं. मोठं चोट्ट बी, बारकं चोट्ट बी, मोठा डाके टाकणारा बी. ईडी आली म्हणलं की बाथरूमात लपून बसतंय हागायच्या, आणि सकाळी लगेच म्हणतं चाललो मी भाजपात.
हम्म हम्म
म्हणजे इतकी भीती आहेत. नाही तर पोलिसाची टप्पर आहे वय.
हम्म
नवल रक्ताच्या थाळीत पडल्या लोकाला घोटभर पाणी पाजायला कोणी नव्हतं साहेब, सोपं नाही.
हम्म हम्म हम्म
आम्ही आक्रोश बघितला डोळ्यानं. त्यांच्यावरच अपमानाचे गुन्हे दाखल केलेत फडणवीसनी, त्यांच्यावरच लाखो पोरांवरती नुसते रास्ता रोको केले शांततेत, साखळी उपोषण केले, गाड्या दिल्या, जे शिप्या लावल्या, फुलं आमचे, जे शिप्या आमच्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल, ट्रेनवाल्यावर गुन्हे दाखल, लाखो पोरांवरती गुन्हे दाखल केले.
हम्म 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 हम्म
ही द्वेष नाही तर काय मराठ्यांविषयी?
हम्म
कामच करू द्यायचं नाही दुसऱ्याला. मराठ्यांचं कल्याण व्हावं असं वाटत नाही. मतदान मराठ्यांनी केल्याशिवाय राज्यात सत्ता येत नाही कोणाची.
पण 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 उलट आहे ना की बघा नितेश राणे मराठा नेते ते म्हणतायत की आम्ही जीभ हासडू जे फडणवीसांच्या विरोधात बोलतील. प्रवीण दरेकर म्हणाले की ते भाषेची मर्यादा पाळत नाही. चित्रा वाघ म्हणाल्या की काय जरांगेंनी आई काढली फडणवीसांची, हे योग्य नाहीये. तुम्ही सकाळपासून भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील तर ते सगळे मराठा नेतेच आहेत जे बोलतायत की तुम्ही मराठा ने मराठा आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करताय.
आणि त्याला काय आई बोललो, काय बोललो?
हम्म. तुम्ही त्यांच्या आईबद्दल उल्लेख केला असं म्हणते म्हणणं आहे त्यांचं आणि तो चुकीचा होता.
अरे बधीर डोक्याचे रावते.
हम्म.
इथं गाव खेड्यात काय असतं, आपण बोलता बोलता एकामेकाला तसं भाषा बोलली जातं, त्याला शी नाही म्हणत.
हम्म. हम्म.
मी दिली म्हणलं की दिलीच म्हणतो आपण, लय कणखरे, अं, पुन्हा बदलत नाही, ती भाषा असती.
हम्म. हम्म. हम्म.
मी बोललो असतो तर डायरेक्ट म्हणलो असतो, हा बोललो, बोललोच नाही.
हम्म.
ते ती बोलण्याची भाषा आहे मराठवाड्यातली. आता आम्हाला पर्याय नाही, आम्हाला येत बोलताच. आता चाल चालता म्हणते पोरं एकामेकाला, ए त्या मायाला चहा पाहिजे चल, म्हणजे काय शी झाली का?
हम्म. हम्म. हम्म.
ते गाव.